कांद्याला भाव मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
दुधावर अनुदान मिळालंच पाहिजे, पीक विमा मिळालाच पाहिजे, खतावर अनुदान वाढलंच पाहिजे,
वाढलंच पाहिजे, वाढलंच पाहिजे,
दुधावर अनुदान वाढलंच पाहिजे,
वाढलंच पाहिजे, वाढलंच पाहिजे,
बियाणांवर अनुदान वाढलंच पाहिजे,
वाढलंच पाहिजे, वाढलंच पाहिजे,
कांद्याला भाव मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे,
पिकाला हमी भाव मिळालाच पाहिजे,
पाहिजे, मिळालाच पाहिजे,
दुधावर अनुदान मिळालंच पाहिजे,
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
कांदा निर्यात बंदी करणाऱ्या भाजप सरकारचा
धिक्कार असो, धिक्कार असो,
कांद्याचे भाव पाडणाऱ्या भाजप सरकारचा
धिक्कार असो, धिक्कार असो,
शेतकऱ्यांना कर्जमाफी न करणाऱ्या भाजप सरकारचा
धिक्कार असो, धिक्कार असो,
शेतकऱ्यांना हमी भाव न करणाऱ्या भाजप सरकारचा
धिक्कार असो, धिक्कार असो,
बी बियाणे खतांचे अनुदान कापणाऱ्या या भाजप सरकारचा
धिक्कार असो, धिक्कार असो,
बी बियाणे खते महाग करणाऱ्या भाजप सरकारचा
धिक्कार असो, धिक्कार असो.
भावांनो आणि बहिणींनो, हे जे सत्तेतलं सरकार आहे ते गरीब विरोधी सरकार आहे, शेतकरी विरोधी सरकार आहे, कामगार विरोधी सरकार आहे, महिला विरोधी सरकार आहे. हे सरकार फक्त काही मूठभर उद्योगपतींसाठी चालणारं सरकार आहे. यांनी शेतकऱ्यांच्या खतावर, यांनी अवजारावर 12 आणि 18% जीएसटी लावला. तुम्हाला ऐकून धक्का बसत, यांनी हिरावर फक्त 1.5% जीएसटी लावला. 1.5. हे सरकार मोठ्या मोठ्या मूठभर श्रीमंतांसाठी चालतं, आपल्यासाठी चालत नाही. म्हणून नक्की तुम्ही आमच्या बरोबर घोषणा द्या. आम्ही म्हणू अच्छे दिन कोणाचे? तुम्ही सगळ्यांनी म्हणायचे मूठभर उद्योग धंद्यांचे.
सगळ्यांनी आपापल्या गाडीमध्ये बसून घ्या.
अरे अच्छे दिन कोणाचे?
सगळ्यांना विनंती आहे, आपापल्या गाडीमध्ये बसून घ्या.
बुरे दिन कोणाचे?
सगळ्यांना विनंती आहे, आपापल्या गाडीमध्ये बसून घ्या.
सगळ्यांना, सगळे कार्यकर्त्यांना सूचना आहे की आपापल्या गाड्यांमध्ये बसून घ्यायचं आहे. पुढे आपण कुरकुंभच्या दिशेने हा मोर्चा पुढे मार्गस्थ होत आहे, कुरकुंभच्या दिशेने मार्गस्थ होत आहे. सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण आपल्या गाड्यामध्ये बसायचं आहे.
सगळ्यांनी आपापल्या गाडीमध्ये बसून घ्या.
कुरकुंभला जायचंय. कुरकुंभच्या दिशेनं गाड्या जाणार आहेत. तरी सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण आपापल्या गाड्यांमध्ये बसून घ्या. प्रथमेश, आपली टीम बसून घ्या गाडीत, चला.
करून निघालाय, कारण आमचं म्हणणं आहे, पुरे झाली मन की बात, आता हवी जन की बात, म्हणून निघाला हा शेतकरी आक्रोश मोर्चा. हा मोर्चा का निघालाय याची भूमिका मांडणारी पत्रकं आपल्याला दिली जात आहेत. ही पत्रकं नक्की घ्या व या पदयात्रेत सहभागी व्हा.
कांद्याला भाव मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
दुधावर अनुदान मिळालंच पाहिजे,
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
खतावर अनुदान वाढलंच पाहिजे,
वाढलंच पाहिजे, वाढलंच पाहिजे.
विजेवर अनुदान वाढलंच पाहिजे,
वाढलंच पाहिजे, वाढलंच पाहिजे.
आणि जर हे सरकार या मागण्या मान्य करणार नसतील तर त्यांना खाली खेचल्याशिवाय आता पर्याय नाही. म्हणून आम्ही म्हणतो, अरे आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
अरे आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
अरे हे सरकार करताय काय,
दलाली करताय दुसरं काय.
अरे हे सरकार करताय काय,
दलाली करताय दुसरं काय.
आम्ही निघालोय, आम्ही सर्व धरतीची लेकरं, या मातीची लेकरं, ही माती वाचवण्यासाठी, ही शेती वाचवण्यासाठी, आपला शेतकरी वाचवण्यासाठी. हे जुलमी सरकार जुलूम करतंय, ही धरतीची लेकरं हार मानणार नाहीये. आम्ही धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर, धरतीची आम्ही लेकर,
भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं.
शेतावर जाऊया, सांगाती गाऊया,
शेतावर जाऊया, सांगाती गाऊया.
राणी गाती जशी रान पाखरा,
राणी गाती जशी रान पाखरा.
धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर, धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. कांदा निर्यात बंदी उठली, रद्द झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. कांदा निर्यात बंदी रद्द करा, रद्द करा. कांदा निर्यात बंदी रद्द करा,
रद्द करा, रद्द करा.
अरे वीज दरवाढ रद्द करा,
रद्द करा, रद्द करा.
खतावरील जीएसटी रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
पंपावरील जीएसटी रद्द करा.
रद्द करा, रद्द करा. 18% जीएसटी देतो. पेट्रोल डिझेल विकत घेत असताना मोठ्या प्रमाणात सरकारला टॅक्स देतो. आमचा टॅक्सचा पैसा, या शेतकऱ्याच्या टॅक्सचा पैसा शेतकऱ्यावरच अनुदानासाठी खर्च व्हायला.
धिक्कार असो, धिक्कार असो.
शेतकऱ्यांना कर्जमाफी नाकारणाऱ्या भाजप सरकारचा
धिक्कार असो, धिक्कार असो.
बी बियाणे खतांचे अनुदान कापणाऱ्या भाजप सरकारचा
धिक्कार असो, धिक्कार असो.
बी बियाणे खते महाग करणाऱ्या भाजप सरकारचा
धिक्कार असो, धिक्कार असो.
जर आपल्याला आपल्या मागण्या मान्य करून घ्यायच्या असतील तर आम्ही नागरिकांना आवाहन करतोय की नक्की या मोर्चामध्ये सहभागी व्हा. अरे बघताय का? अरे बघताय काय? अरे दुकानवाले, अरे दुकानवाले, अरे बाईकवाले, अरे बाईकवाले, अरे गाडीवाले, ओ गाडीवाले, ओ कारवाले, ओ कारवाले, ओ दादा तुम्ही, ओ दादा तुम्ही, अहो ताई तुम्ही.